फडणवीस कशाला आहे मग? नुसतं काड्या लावायला ये, काड्याची पेटीच आहे का तुझ्या खिशात नुसती? काही जण म्हणते याच्या मागं लोक नाही, लाख लाखभर लोक रोज घेऊन येऊ का? रोज दहा पाच दहा पाच दहा पाच येऊन बसणार, साखळी उपोषण सुरू होणार. आणि हे लोन साखळी उपोषणात प्रत्येक गावात इथं एकदा पंधराला बसलं की हळूहळू प्रत्येकाच्यात होणार. हे साखळी उपोषण बेमुदत आहे. साखळी उपोषण दहा पाच दहा वीस पोरं बसत राहणार. आम्ही काही गावं निवडणार आहेत, त्या गावाचे लोक पोरं लोक रोज दहा पाच दहा पाच दहा पाच येऊन बसणार, साखळी उपोषण सुरू होणार. आणि हे लोन हळूहळू हळूहळू राज्यात प्रत्येक गावात सुरू होणार आहे. साखळी उपोषणात प्रत्येक गावात इथं एकदा पंधराला बसलं की हळूहळू प्रत्येकाच्यात होणार. इथं आम्ही काही ठराविक गावं मिळून ठरवणार आहेत की रोज एका गावाने बसवायचं, गावाने म्हणजे दहा पाच पोरं आहेत ते काय आम्ही हे साखळी उपोषण आता बेमुदत सुरू ठेवणार. दहा पाच पोरं बसणार, असं काय लाखांनी बसणार नाही. प्रत्येक वेळेस आम्हाला काय दाखायची गरज नाही, कोणी म्हणतोय म्हणून आम्हाला काही करायची गरज नाही. काही जण म्हणते याच्या मागं लोक नाही, लाख लाखभर लोक रोज घेऊन येऊ का संघ रोज? ज्या टायमाला हाक मारले ना त्या टायमाला डोळे फाकलेले त्यांचे. हेच हेच ना हे राजकारणी नेत्यांचे पाय चाटून जगणारे लोक आमच्यावर जे नाव ठेवतात ना, ज्यावेळेस हाक मारतात ना त्या टायमाला कसलंच ग्राउंड बसायला राहत नाही आम्हाला, कसलंच. आपण एकदा दाखवू, आता आम्ही निवडणूक झालेली त्याच्यामुळे एकदा दाखवू, मग आम्हाला नाही पाच वर्ष दाखवायची गरज, एकदा दाखवू पुन्हा आम्ही मराठी माग आहेत का नाहीत का पुढे एक कार्यक्रम लावून आम्ही एकदा दाखवू मराठे कसे आहेत, म्हणजे त्यांचं तिथून पुढं बंद होऊन जाईल सगळं. दुसरा तुमचा प्रश्न होता की मुंबईला आम्ही दोन तीन दिवसातच घोषणा करणार आहे तारखेची, कोणत्या तारखेला आम्हाला पाणी जायचं, आम्हाला ग्राउंड तर बघू द्या एकदा, कारण ह्यावेळेस ह्यावेळेस वेळ ह्यावेळेसच ह्यावेळेस ह्यावेळेसच ह्यावेळेस लय अवघड आहे, ह्यावेळेस माघारी फिरणार नाहीये, सूचना नाही फसणार नाही ना काही नाही ना काही नाही, हा यार नाही फेर नाही, डायरेक्ट अंमलबजावणी, नाही तर तिकडं बंद पडून दे, नाही तर सुरू राहू दे. तितक्या तराला पोरं लागलेले, कोणाकोणाला बघायचं ना माग आहेत का नाहीत. मुंबईच्या तारीख डिक्लेअर झाल्यावर एकदा मध्ये पुलावर उभा राय म्हणा, वही घेऊन रजिस्टर घेऊन किती आले नुसते ली गाड्या लोक माणसं नुसतं मुजीत बस, मजा तुला संधी आहे, काय अडचण नाही. फडणवीस कशाला आहे मग? नुसत्या काड्या लावायला ये, काड्याची पेटीच आहे का तुझ्या खिशात नुसती? तू आहे कशाला? तुला ते जमत नाही का? तुला नुसतं सूचना द्यायला काय होतं की जेवढ्या नोंदी सापडल्यात अधिकाऱ्यांनी नोंदी सापडल्यात त्या अभ्यासकांना बोलून त्यांची वंशावळ जुळून प्रमाणपत्र द्या. एक अधिकाऱ्यांनी जर राज्यातले दिले तर सस्पेंड करेल, एवढं म्हणाल रोग आला का? नुसता बघू तू. म्हणजे याचं काम मला असं दिसतंय, गावात एक घुम्या असतो बघा, नुसतं ऐकून घे तू, काहीच करीत नाही. एखाद्या गावात असतो ते घुम्या कळतो का तुम्हाला? आता ते सर्च कर म्हणला त्याला कसला असतो. एक गावात काय मस्त देऊ, त्याला काही काम सांगा तुम्ही, हो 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 आपण नीट करू ते, हा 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 बरोबर करू आपण, हो हो नीट करू. आणि नुसतं ढकलीत घेणार, मजा बघणार, म्हणजे लोकांची येड्यात काढणार, त्याला येड्यात काढणं म्हणतात, त्याला हिनवणं म्हणतात. म्हणजे एखाद्याची अवकात चिल्लारात काढणं, एखाद्या समुदायाची, एखाद्या जातीची, असा त्याचा त्याला म्हणतात आकस द्वेष जे म्हणतात ना, याला म्हणतात. फक्त ऐकून घ्यायचं, करायचंच नाही, नुसतं गोड बोलायचं. ही भूमिका आपल्यापाशी गोड जमत नाही भाऊ, आपण कोणत्याच मंत्र्याला सोडत नाही. शिंदे साहेब सुद्धा सोडलं नव्हतं मुख्यमंत्री असताना. करायला लागलो तर बंद पडेल सगळं, मुंबईत येणार आहे वाट बघ. आणि तू काय षडयंत्र करायला चार पाच दिवसात मला सगळी माहिती मिळेल, सांगतो तुला, फक्त त्यांचे नाव सांगणार नाही, कारण तू खुनशी आहे जणू, तू जेलात टाकीत. तुला फक्त मीच वाजतात भेटलो, जेलात नाही टाकायला, कारण माझं काहीच नाही. त्याच्यामुळे तू द्यायचं बघत असतो, उलट देत असतो, मग तूच गुतीत असतो तिकडून. आपण घेता बी नसतो काही ना, आपल्याला काही नाही बी. उलट तुलाच माहिती तेरा पत्र लागत असले घेऊन जायचे घरावर. हा मी उघड्यावर राहीन, पण तुला सोडणार नाही. मराठ्यांना मोठं केल्याशिवाय मी हटत नसतो. तो मग तुला लागलं नव्हतं, लागून घ्यायचं असलं तर घे, बघ तुला सुधारायचं तर बघ सुधर, नसन सुधारायचं तर नको सुधर. चॅलेंज नको करू मराठ्याला. धन्यवाद.